नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंच्या मनसेला जो दगाफटका झाला माहीमच्या मतदारसंघामध्ये, आता तो बदला घेण्याची वेळ आलेली आहे. प्रभाग क्रमांक 192 मधून yashwant killedar यांना मनसेकडनं उमेदवारी मिळालेली आहे. आणि हा जो सगळा मराठी बहुल पट्टा आहे, 191, 192, 193, 194 या भागातनं सदा सरवणकरांची दोन मुलं उभी आहेत. आता माहीमचा बदला घेण्याची संधी ही मनसेला मिळाली आहे. हा बदला मनसे घेणार का? त्याचप्रमाणे yashwant killedar यांच्या उमेदवारीमुळे शिवसेना ठाकरे गटामध्ये सुद्धा एक नाराजी नाट्य पसरलेलं आहे. हे कसं शांत करणार हा सगळा प्रश्न आता मराठी बहुल एरियामध्ये उभा राहिलेला आहे. आणि हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की राज ठाकरे किंवा राज ठाकरेंची मनसे आता किती ताकदीने या सगळ्या प्रभागांमध्ये आपली ताकद लावतीये. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, मी ज्या आत्ता म्हटलं की मुंबईमधला जो हा 191 ते 194 हा जो सगळा प्रभाग आहे हा पूर्णतः मराठी बहुल प्रभाग आहे. म्हणजे अगदी जर का मुंबईच्या बाहेरच्या लोकांसाठी सांगायचं झालं तर या प्रभागामध्ये दादर, शिवाजी पार्क, चैत्यभूमी, प्रभादेवी हा सगळा जो अगदी मराठी पट्टा म्हणून जो मुंबईतला आपण बघितला जातो तो या सगळ्या भागांमध्ये आहे. या भागावर ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व आहे. तसंच आत्तापर्यंत या मराठी भागांवर मनसेचा सुद्धा चांगला प्रभाव राहिलेला आहे. याच एरियामध्ये स्वतः राज ठाकरेंचं निवासस्थान आहे आणि याच 192 क्रमांकाच्या प्रभागातनं yashwant killedar यांना उमेदवारी मिळालेली आहे. आता या सगळ्या या उमेदवारीवरून मनसेमध्ये सुद्धा अंतर्गत खदखद आहे. तिकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले जे इच्छुक उमेदवार होते ते एकनाथ शिंदेंच्याकडे गेलेले आहेत. रात्रीतनं त्यांनी भेट घेतली आहे, त्यांना रात्रीतनं उमेदवारी मिळाली आहे. ते देखील नेमकं काय आहे हेही आपण समजून घेणार आहोत अगदी सोप्या पद्धतीनं. पण तत्पूर्वी माहीमची एक आठवण, कारण ही संधी आता मनसेला आहे की माहीममध्ये राज ठाकरेंच्या सोबत जो दगाफटका झाला माहीममध्ये अमित ठाकरे, राज ठाकरेंचे सुपुत्र, हे विधानसभेला उभे होते तेव्हा सदा सरवणकर हे त्यांच्या विरोधामध्ये उभे होते. अशा वेळेला सदा सरवणकरांनी उमेदवारी मागे घ्यावी ही खरं तर सगळ्यांची इच्छा होती, परंतु सदा सरवणकरांनी हट्ट केला, उमेदवारी मागे घेतली नाही. ज्या पद्धतीनं सदा सरवणकरांना सांगण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदेकडे न व्हायला पाहिजे होता तो त्या प्रमाणामध्ये झाला नाही आणि सदा सरवणकरांनी उमेदवारी मागे घेतली नाही. भाजपने सुद्धा एकदा दोनदा सांगण्याचा प्रयत्न केला, पण जी ताकद खरं तर अमित ठाकरेंच्या मागे भाजपने लावायला पाहिजे होती ती ताकद भाजपने लावली नाही आणि एकूणच माहीममध्ये राज ठाकरेंच्या सोबत एक दगाफटका झाला. ही आठवण म्हणून मी तुम्हाला सांगून ठेवतो. आता काल उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. 3 ते 4 वाजेपर्यंत प्रचंड म्हणजे काय, कोण उमेदवारी एबी फॉर्म भरणार, कुणाला मिळाले, कुणाच्या हातातले पळवले, कुणी उमेदवारी न मिळाल्यामुळे नाराज झालं, हे सगळं आपण न्यूज चॅनलमधनं बघितलेलं आहे. पण आता गंमत काय काय आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. 192 मधनं 192 हा जो काही प्रभाग आहे तो मनसेला मिळाला आणि मनसेनं त्यातून yashwant killedar यांचं नाव जाहीर केलं. आता मुळामध्ये हा जो प्रभाग होता हा उद्धव ठाकरेंकडे होता, पण दोन भावांची युती झाल्यानंतर मराठी प्रभागांमधनं जी एकमेकांची रस्सीखेच झाली, जी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत झाली, त्यातून मग हा 192चा जो प्रभाग आहे तो मनसेला देण्यात आला आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये असणारे पाटणकर, प्रकाश पाटणकर हे जे आहेत ते प्रचंड नाराज झाले. खरं तर पाटणकर कुटुंबीय जे आहेत हे उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेशी अत्यंत, ज्याला आपण म्हणतो की अत्यंत लॉयल, पहिल्यापासून हे कुटुंब शिवसेनेबरोबर राहिलं, उद्धव ठाकरेंच्या बरोबर राहिलं. शिंदे वेगळे झाले तरी त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही. अनेक नगरसेवक शिंदेच्या बरोबर गेले पण पाटणकर कुटुंबीय गेलं नाही. त्यामुळे पाटणकर कुटुंबियांना अपेक्षा होती की एकतर हा प्रभाग आपल्याकडे राहील, त्यातून ही उमेदवारी आपल्याला मिळेल, कारण आत्तापर्यंत आपण शिवसेनेबरोबर जी काही एक निष्ठा दाखवली आहे, जो एक प्रामाणिकपणा दाखवला आहे आणि याही सगळ्या उपर प्रकाश पाटणकर हे अत्यंत अनुभवी नगरसेवक म्हणून तिथनं निवडून आलेले आहेत. कमीत कमी माझ्या मते ते 3 ते 4 वेळेला नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. आणि अशी सगळी एक बॅकग्राऊंड असताना प्रकाश पाटणकर यांना उमेदवारी मिळू शकली नाही, कारण तो प्रभागच मनसेकडे गेला. आता मनसेने yashwant killedar यांना उमेदवारी दिली, त्यामुळे प्रकाश पाटणकरांनी काय केलं, AB form वाटण्याच्या म्हणजे कालचा शेवटचा दिवस होता, त्याच्या आदल्या दिवशी रात्री त्यांनी एकनाथ शिंदेंच्याकडे धाव घेतली. ते एकनाथ शिंदेंना ठाण्यामध्ये जाऊन भेटले. ही गोष्ट अत्यंत मध्यरात्रीची. एकनाथ शिंदेंनी प्रकाश पाटणकरांना 2 मिनिटांमध्ये आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतला आणि लगेचच त्यांना रात्रीतनं AB form दिला आणि तो AB form घेऊन तो प्रकाश पाटणकरांनी काल भरला सुद्धा. हे सगळं नाट्य हे प्रभाग क्रमांक 192 मध्ये घडलेलं आहे. आता 192 मधनं अजून कोण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं उमेदवारीसाठी अपेक्षित होतं किंवा त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी कोण प्रयत्न करत होतं, तर ते नाव आहे कुणाल वाडेकर. कुणाल वाडेकर हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमधले आणि त्यांना उमेदवारी मिळावी, कुणाल वाडेकरांना उमेदवारी मिळावी यासाठी सदा सरवणकर कुटुंब प्रचंड प्रयत्नशील होतं. कारण सदा सरवणकर कुटुंबियांचे अत्यंत एकनिष्ठ किंवा अत्यंत जवळचा कार्यकर्ता म्हणजे कुणाल वाडेकर आणि त्यांच्यासाठी सरवणकर कुटुंबियांकडनं एकनाथ शिंदेकडे जोर लावण्यात आला होता. परंतु प्रकाश पाटणकर जसे शिंदेंना भेटले तशी ती उमेदवारी ही प्रकाश पाटणकरांना मिळाली आणि कुणाल वाडेकरांना ती मिळू शकली नाही. थोडक्यात आदल्या दिवशी संध्याकाळपर्यंत एकमेकांचे विरोधक असणारे कुणाल वाडेकर यांना दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याच विरोधकाचा म्हणजे प्रकाश पाटणकरांचा प्रचार आता करावा लागणार आहे, ही स्थिती या 192 मध्ये निर्माण झालेली आहे. आता एकनाथ शिंदेंनी ही उमेदवारी का लगेच दिली प्रकाश पाटणकरांना, याचं कारण असं आहे, मुळामध्ये मी जे आता 191 ते 194 प्रभागांबद्दल बोललो, हे सगळे मराठी बहुल प्रभाग आहेत. याच्यामध्ये सदा सरवणकरांच्या 2 मुलांना उमेदवारी मिळाली आहे. एक तर समाधान सरवणकर जे आहेत की जे या आधीसुद्धा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांनाही उमेदवारी मिळाली आहे आणि त्यांची जी बहीण आहे म्हणजे सदा सरवणकरांची जी मुलगी आहे त्यांना सुद्धा उमेदवारी मिळाली आहे. आता जर का कुणाल वाडेकरांना उमेदवारी दिली असती तर ते चित्र असं गेलं असतं की ज्याला आपण म्हणतो की घराणेशाही किंवा घराणेशाहीचा प्रभाव आणि आपल्या प्रभावातनं घरात 2 मुलांना उमेदवारी आणि प्लस अत्यंत आपल्या निकटच्या कार्यकर्त्याला उमेदवारी आणि तो मेसेज चुकीचा गेला असता. म्हणून एकनाथ शिंदे हे मुरलेले खेळाडू आहेत, त्यांनी क्षणाचाही विलंब न करता प्रकाश पाटणकरांना आपल्या शिवसेनेमध्ये घेतलं आणि त्यांना लगेच AB form देऊन त्यांना उमेदवारी सुद्धा दिली.
आता काही झालं तरी सदा सरवणकर हे नाराज होऊ शकणार नाही, कुणाल वाडेकर यांना नाराज होऊन चालणार नाही आणि कितीही झालं तरी त्यांना प्रकाश पाटणकरांचं प्रचार हा करावा लागणार आहे. सदा सरवणकरांना सुद्धा जोर लावावा लागणार आहे प्रकाश पाटणकरांसाठी. याचं कारण असं, एक तर मुळामधनं तुमच्या कुटुंबातनं 2 जणांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दुसरं, आज सदा सरवणकर हे आमदार नाही आहेत, ते मागच्या विधानसभेला पडलेले आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे आज सिद्धिविनायक ट्रस्टवर ते अध्यक्ष म्हणून आहेत, म्हणजे त्यांची तिथे वर्णी लागलेली आहे, पुढच्याही टर्ममध्ये त्यांना तिथे वर्णी लावायची आहे. ही सगळी स्थिती असताना सदा सरवणकरांना प्रकाश पाटणकरांच्या मागे सुद्धा पूर्ण ताकद लावावी लागणार आहे त्यांना जिंकून आणण्यासाठी. आता यामध्ये एकनाथ शिंदे कशी खेळी बघतायत, एक तर सदा सरवणकरांना आपल्या 2 मुलांना निवडून आणावंच लागेल, त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी आहे का नाही हेही आपण पुढे समजून घेऊ. पण ते दोघं जण जर निवडून आले तर ते 2 उमेदवार झाले आणि प्रकाश पाटणकर जे अनुभवी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतनं आपल्याकडे आलेले आहेत ते निवडून आले तर 3 उमेदवार या मराठी बहुल एरियामधनं निवडून आले. शेवटी आत्ता क्रायटेरिया एकच आहे, तो म्हणजे जास्तीत जास्त संख्या ही निवडून येणाऱ्या उमेदवाराची कशी राहील हे प्रत्येक जण बघतोय. अगदी याच पद्धतीचा खेळ हा दहिसरमध्ये सुद्धा झालेला आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधनं नाराज झालेल्या आसावरी पाटील, एकनाथ शिंदेच्या नाही सॉरी, आसावरी पाटील ज्या आहेत त्या भाजपच्या नगरसेविका राहिलेल्या आहेत की ज्यांना तिकीट मिळालेलं नाही आणि त्या नाराज झालेल्या आहेत. त्यांनी तडक उद्धव ठाकरेंना फोन केला, मातोश्रीवर गेले, मातोश्रीवर उद्धव ठाकरेंनी त्यांना पक्षप्रवेश दिला आणि लगेचच दहिसरमधून त्यांना तिकीट मिळालं सुद्धा. अर्थात हा एक मुद्दा सांगायचा म्हणून मी तुम्हाला सांगितला. पण आता इथे गंमत अशी झालेली आहे की yashwant killedar यांना 192 मधून उमेदवारी मिळाली आहे, पण तरी मनसेमधनं सुद्धा एक अंतर्गत एक थोडासा ज्याला विरोध, राग हा उफाळून आलेला आहे, तो स्नेहल जाधव यांच्या माध्यमातून उफाळून आलेला आहे. किल्लेदारांना उमेदवारी मिळणार हे कळताच क्षणी स्नेहल जाधव यांनी आपल्या मनसेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्याच्यानंतर आपल्याकडे जे काही पदभार देण्यात आलेले होते त्या सगळ्या पदांचा स्नेहल जाधव यांनी राजीनामा दिलेला आहे. आणि हा कितीही म्हटलं तरी मनसेसाठी त्या प्रभागामध्ये निश्चित धक्का मानला जातो, कारण शेवटी तुमचं केडर जे असतं हे केडर विस्कळीत होतं, त्यामुळे स्नेहल जाधवांकडे त्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल. परंतु यशवंत किल्लेदारांच्या उमेदवारीला बाकी मनसेमधनं एक पॉझिटिव्ह सकारात्मक असा प्रतिसाद आहे. याचं कारण असं आहे, मुळामध्ये yashwant killedar यांनी गेल्या 6 वर्षामध्ये तिथे मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये ते अग्रेसर राहिले आहेत. लोकांच्या प्रश्नांवर वारंवार त्यांनी तिथे आंदोलनं केलेली आहेत आणि त्यामुळे यशवंत किल्लेदारांना तिथल्या प्रभागामधनं मतदारांचाही पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे मनसेमधले मग संदीप देशपांडेंसारखे महत्त्वाचे नेते असतील त्यांचासुद्धा एक चांगला पाठिंबा यशवंत किल्लेदारांच्या मागे आहे. त्यामुळे यशवंत किल्लेदारांच्या बाजूनी जर आपण विचार केला तर त्यांच्यासाठी जरी नकारात्मक काही गोष्टी घडत असल्या तरी सकारात्मक आणि एक चांगली स्थिती किल्लेदारांसाठी 192मधनं निश्चितच आहे. आणि म्हणून मी सुरुवातीला असं म्हटलं की आता मनसेला ही संधी आहे. एकीकडे सदा सरवणकरांचे दोन मुलं आहेत, त्यांना पाडण्यासाठी ठाकरे आणि मनसे हे एकत्र ताकद लावू शकतायत. जो माहीमचा जो काही दगाफटका आहे त्याचा बदला घेण्याची ही एक संधी असणार आहे. आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे गटातनं प्रकाश पाटणकरांनी ज्या पद्धतीचा एक राग व्यक्त करत ते शिंदेकडे गेलेले आहेत, त्या प्रकाश पाटणकरांना सुद्धा टफ फाईट देणं हे देखील खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आता या सगळ्या प्रकारामध्ये मनसे, राज ठाकरे हे कशी ताकद लावतायत हे बघणं खूप इंटरेस्टिंग पुढच्या काळामध्ये राहील. त्यातून हा एरिया मी जसं म्हटलं तसं तो राज ठाकरेंच्या निवासस्थान हे तिथेच आहे. आज शिवाजी पार्कला जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची सभा एकत्रित होईल त्याचा परिणाम या सगळ्या मराठी बहुल प्रभागांवर होणार आहे. त्यामुळे वारंसुद्धा निश्चित या सभांनंतर बदलू शकणार आहे. ही एक त्यातली पॉझिटिव्हिटी आपल्याला बघता येऊ शकते. यानंतर आता सदा सरवणकरांच्या या दोन मुलांसाठी ही निवडणूक सोपी आहे का? तर अजिबात नाही. एक मुळामध्ये सदा सरवणकरांचा आमदार म्हणून तिथे पराभव झालेला आहे. दुसरी गोष्ट, जरी समाधान सरवणकर हे मागच्या वेळेला निवडून आलेले असले तरी विशाखा राऊत ज्या आहेत, ज्या ठाकरे गटाकडनं समोरचं आव्हान असणार आहे, त्या माजी महापौर राहिलेल्या आहेत. त्यानंतर त्यांचा प्रदीर्घ अनुभव राहिलेला आहे. त्यामुळे समाधान सरवणकर असतील किंवा त्यांची बहीण असेल यासाठी त्यांना इथे निवडणूक जिंकणं ही सोपी गोष्ट नाही. खूप घाम गाळावा लागणार आहे आणि सदा सरवणकरांना सगळीच ताकद अगदी आर्थिक ताकदीपासून तिकडे पुरवावी लागणार आहे. हे चित्र देखील आपल्याला बघायला मिळतं. शेवटी काय, शेवटी एकच आहे, हा सगळ्या आकड्यांचा खेळ आहे. आता या मराठी बहुल प्रभागांमधनं जास्तीत जास्त उमेदवार निवडून कसे आणले जातात, हा ठाकरे गट आणि मनसे गट हे कसा जोर लावतात या बघण्यामध्ये खूप इंटरेस्टेड आहे आपण सगळेच जण. आणि त्याचबरोबर राज ठाकरेंची मनसे ही आता माहीमचा बदला किंवा अमित ठाकरेंना जे पाडण्यात आलं त्याचा बदला, कारण राज ठाकरेंच्या मनात तो राग आहे, त्यामुळे या प्रभागातनं आता मनसे कसा जोर लावतीये आणि याचा बदला घेतीये हे पाहणं आगामी काळामध्ये खूप इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमची मतंसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. धन्यवाद.